प्रसूती झालेल्या महिलेने रूम स्वच्छ केले तर नवऱ्याने केले शौचालय साफ. माढा ग्रामीण रुग्णालयातील प्रकार. सोलापूर. एका बाजूला पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलकडून पैशांची लूट झाल्याचे प्रकरण ताजे असतानाच इतर ठिकाणच्या सरकारी रुग्णालयांची अवस्था ही काही वेगळी नसल्याचं समोर येत आहे. खाजगी रुग्णालये रुग्णांची लूट करतात तर सरकारी रुग्णालयात स्वच्छता आणि सफाईचा अभाव असल्याचे चित्र माढा ग्रामीण रुग्णालयात समोर आलंय. या ग्रामीण रुग्णालयात नुकत्याच प्रसूती झालेल्या महिलेवर आणि तिच्या पतीवर अस्वच्छ रुग्णालयाची खोली, शौचालय साफ करण्याची वेळ आली. रुग्णालयातील घाणीचा नवजात मुलाला त्रास होऊ नये, रोगराई होऊ नये यासाठी या दाम्पत्यांना रुग्णालयात स्वच्छतेचं काम करावं लागतंय. यामुळे राज्यातील आरोग्य व्यवस्था कशी कोलमडली आहे याचे उदाहरण समोर आलंय.